कामराज निकम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात करणार प्रवेश, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली माहिती. खानदेशाच्या राजकारणात मोठा भूकंप आला आहे, कारण माजी मंत्री तथा शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांचे कट्टर समर्थक कामराज निकम हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत, अशी माहिती त्यांनी स्वतः आज शुक्रवारी रोजी शिंदखेडा येथे पत्रकार परिषदेत माध्यमांशी बोलताना दिली. कामराज निकम हे गेल्या वीस वर्षांपासून जयकुमार रावल यांचे कट्टर समर्थक आहेत. ते रावल यांच्या पाठीमागे सावली सारखे उभे राहिले आहेत. जयकुमार रावल यांच्या शिंदखेडा मतदारसंघात कामराज निकम यांचे मोठे काम आहे. तसेच या मतदारसंघात कामराज निकम यांचे नाव घेतले म्हणजे जयकुमार रावल यांचे नाव घेतले म्हणजे कामराज भाऊसाहेब असे भावनिक समीकरण मतदारसंघांमधील कार्यकर्ते आणि नागरिकांमध्ये आहे. पण जयकुमार रावल यांच्या अतिशय जवळचे मानले जाणारे कामराज निकम हे आता शरद पवार गटात जाणार आहेत. आज ते शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मोजक्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन पुण्यात प्रवेश करणार आहेत. त्यांच्या प्रवेशाने शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात जयकुमार रावल यांना मोठा हादरा बसल्याचे मानले जात आहे. Dhule crime news Abdul Rahman Malik, Dhule.
तीस वर्ष माझ्या राजकीय जीवनात एकच पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष, या पक्षाबरोबर निष्ठावंत राहून मी बत्तीस वर्ष या पक्षाची सेवा केली, जनतेची सेवा केली. परंतु स्थानिक नेतृत्व यांनी वीस वर्षात शिंदखेडा तालुक्यात किंवा शिंदखेडा मतदारसंघात स्वतःचा विकास करून जनतेचा विकास थांबवला, या मतदारसंघाचा विकास थांबवला आणि त्या जाचाला कंटाळून मी उद्या चार वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वात पुणे पिंपरी चिंचवड येथे त्यांच्या पक्षात प्रवेश करतोय.
तर
हे शंभर टक्के सत्य आहे मित्रांनो. सगळ्या पत्रकारांना मी विनंती करतो की मी त्यांच्या अगदी जवळ काही सेकंदाच्या अंतरावर, काही मिनिटाच्या अंतरावर नेहमी राहायचो आणि वेळोवेळी हे सगळं खोटं करण्याचं काम त्यांच्यामार्फत होत होतं आणि ते मला नेहमी शैल्य होतं की हे झालं नाही पाहिजे, गोरगरीब जनतेवर अन्याय झाला नाही पाहिजे, परंतु त्यांच्या विजा विरोधात जो आवाज उठवायचा त्याला जेलमध्ये टाकून त्या आवाज दाबण्याचा प्रयत्न नेहमी होत होता आणि ते माझ्यासारख्या प्रामाणिक निष्ठावंत माणसाला जमलं नाही. उद्याच्या काळात ते माझे दोघी मुलं आणि मला सुद्धा जेलमध्ये टाकणारे असा त्यांच्याकडनं निरोप आलेला आहे. ठीक आहे, असो, परंतु माझा आवाज कोणी दाबणार नाही हा प्रयत्न माझा. वेळी त्यांना सूचना करून, विनंती करून सुद्धा की शेतकऱ्यांचे हे काम झालं पाहिजे, सिंचनाचं काम झालं पाहिजे, या तालुक्याच्या जनतेला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, परंतु या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून स्वतःचा विकास कसा करता येईल ही एकच गोष्ट त्यांच्या मनी कायम असते आणि त्या जाचाला कंटाळून आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी मी त्यांना सोडून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला.